बोलणारा कावळा. सध्या जिकडे तिकडे चर्चा चालू होती पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील अतिदुर्गम भागातील गारगाव या गावातील कावळ्याची. हा कावळा म्हणजे खूप काय बोलतो. या कावळ्या संदर्भात रोज नवीन नवीन व्हिडिओ येतात, रोज नवीन नवीन गोष्टी ऐकायला भेटतात. त्यामुळे हा कावळा सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. त्याला कारणही असेच आहे की तो कावळा चक्क मराठी बोलताना दिसत आहे. या अगोदर आपण पोपटाला बोलताना पाहिले, पण कावळा बोलतो असे पहिल्यांदाच घडत आहे. पण तो खरं मराठीत बोलतो का असं या व्हिडिओत तर दिसत आहे, परंतु नक्की काय ते तिथे गेल्यावरच कळेल आणि शक्यतो कावळा बोलतोच. असो पालघर जिल्ह्यातील वाडा अतिदुर्गम भागातील गारगाव या गावात या कावळा आहे. या कावळ्याचा बोलणं ऐकून नवलच वाटत आहे, परंतु हे खरं आहे, कारण त्या गावातील मुकण्या कुटुंबियांचा एक सदस्य बनलेला आहे तो कावळा. त्याच्यासोबत एखाद्या लहान मुलांप्रमाणे ते घरचे लोक संवाद साधतात. त्याचमुळे हा बोलका कावळा सध्या चर्चेचा विषय ठरला आहे. तसे जितका हा चर्चेचा विषय बोलणारा कावळा, तसंच कावळ्यांविषयी अजून एक खूप म्हणजे आत्ताच माहिती आलेली आहे की कावळा जसा बोलणारा आपला हे झाला आहे, ट्रेनमध्ये आलेला आहे, जिकडे तिकडे कावळ्याला म्हणजे बोलका लागले, तसेच त्या कावळ्या संदर्भात एक अशी बातमी आहे की ती वाचून ऐकून आपला धक्का बसेल. कारण असे म्हणतात कावळा हा असा प्राणी आहे, असा पक्षी आहे जो आपल्या म्हणजे समोरच्या व्यक्तीचा चेहरा हा सतरा वर्षापर्यंत विसरू शकत नाही. जे बोलतात ना की आपण लहानपणी ऐकून होतो की नाग नागिन एकदा डोळ्यात चेहरा धरला का विसरत नाहीत, बदला घेतात. आपण अनेक सिनेमा पाहिलेत आपल्या लहानपणी. तर असे म्हणतात की कावळा देखील त्यातलाच एक प्रकार आहे. आणि हा जो कावळा आहे, हे जे कावळे आहे ते कावळे जे ते सतरा वर्षापर्यंत समोरच्या व्यक्तींचा जे त्रास देतात त्यांचा चेहरा लक्षात ठेवतात. एका संशोधनातून हा दावा करण्यात आला आहे की बदला पूर्ण होईपर्यंत कावळा त्रास देणाऱ्या व्यक्तीवर हल्ला करत राहतो. कावळा तसा जगातील सर्वात बुद्धिमान पक्षी मानला जातो. त्रास देणाऱ्या व्यक्तीचा कावळा सूड घेतो. एका अनोख्या संशोधनातून हे समोर आले. कावळा तब्बल सतरा वर्षापर्यंत तब्बल सतरा वर्षापर्यंत सुडाची भावना मनात ठेवतो. या संशोधनातून कावळ्याच्या स्मरणशक्तीबाबतचे रोचक तथ्य देखील समोर आले.
कावळा हा समूहात राहणारा पक्षी आहे. त्याच्या सामूहिक वर्तबाबत एक संशोधन करण्यात आले, त्यात ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. तसे ही माहिती मी ऑनलाईन जे वर्तमानपत्र त्याच्यात वाचलेली आहे, त्यात असं लिहिलेलं आहे की वॉशिंग्टन विद्यापीठातील तज्ज्ञांच्या टीमने कावळ्यांच्या वर्तनाबाबत संशोधन केले. दोन हजार सहा मध्ये पर्यावरण शास्त्रज्ञ प्रोफेसर जॉन मार्जलफ यांच्या टीमने विशेष प्रयोग सुरू केला. या प्रयोगाअंतर्गत वेगळ्या दिसणारे सात कावळे पकडण्यात आले होते. जॉन मार्जलफ यांच्या टीमने वेगळा चेहरा असलेले मुखवटे घालून हे कावळे पकडले होते. या कावळ्यांना सोडण्यापूर्वी त्यांनी त्यांच्या पायात अंगठ्या लावण्यात आल्या, जेणेकरून त्यांना ओळखता येईल. जेव्हा जॉन मार्जलफ यांच्या टीमचे सदस्य कावळा पकडताना घातलेले मुखवटे घालून विद्यापीठ परिसरात फिरायचे, तेव्हा कावळ्यांचा थवा त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत असायचे. या थव्यात संशोधनासाठी पकडलेले सात कावळे देखील असायचे. दोन हजार तेरा मध्ये जेव्हा संशोधक मुखवटे घालून फिरले तेव्हा देखील कावळ्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. दोन हजार तेवीस पर्यंत हा प्रयोग सुरू होता. विशेष म्हणजे फक्त ज्यांना त्रास दिले तेच कावळे नाही, तर त्यांच्या समूहातील चाळीस ते पन्नास कावळे सतत सातत्याने नियमित हल्ला करत राहिले. यावरून तब्बल सतरा वर्षापर्यंत कावळे त्रास देणाऱ्या व्यक्तीचा चेहरा लक्षात ठेवतात असे समोर असल्याचे सांगण्यात आले आहे. असे एकंदरीत बोलणाऱ्या कावळ्यासोबत आपल्याला त्रास देणाऱ्या व्यक्तींचा देखील चेहरा न विसरणारे कावळे असे देखील आहेत. असो, ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नमूद करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला आणि चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नये.